जलसिंचनामध्ये तंत्रज्ञान व विज्ञानाची मोठ्या प्रमाणात क्रांती झाली असली तरी संस्थान काळात राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेली जलनीती ही देशाला आजही दिशादर्शक असल्याचा सूर राधानगरीच्या परिसंवादात उमटला. पाटबंधारे विभागाच्या वतीनं श्री शाहू महाराज व त्यांचे जलसिंचन धोरण या विशेष परिसंवादाचं आयोजन केलं होतं. अध्यक्षस्थानी कार्यकारी अभियंता सौ स्मिता माने या होत्या. यावेळी बोलताना ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर जे के पवार म्हणाले की शाहू महाराजांची जलनीती ही सर्वसामान्य प्रजेला केंद्रवर्ती ठेवून केलेली होती. ही जलनीती क्रांतिकारक अशीच असून त्यातही शेती साक्षरतेला अधिक महत्त्व असल्यानं समाजाचं अर्थकारण वाढतच गेलं. डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी आज पाण्यावरून प्रादेशिक वाद व संघर्ष होत आहेत, मात्र शाहू महाराजांना शतकापूर्वी या पाण्याचं भविष्य समजलं होतं. वर्तमानातील जलप्रकल्प त्यांची गळती पाहता तुलनेत गुणवत्ता हाच शाहूंच्या जलकार्याचा निकष होता. त्यांनी माती आणि पाण्यात केलेली गुंतवणूक काळाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे अशी मांडणी केली. माजी अभियंता शिवाजीराव चव्हाण यांनी राधानगरी धरण सिंचनाची धोरणं उलगडून दाखवताना महाराजांच्या जीवित कार्यावर प्रकाश टाकला. दुष्काळात शाहूंनी विहिरी, तळी, तलावांचं बांधकाम व दुरुस्ती करून त्यासाठी आपला दरबारी खजिना रिकामा करताना राबवलेल्या योजनांची माहिती प्राध्यापक प्रकाश नाईक यांनी स्पष्ट केली. पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड यांनी संस्थानातील जलसंधारण, जलसंवर्धनाचे आणि जलस्वच्छतेचे महत्त्व विशद केले. अध्यक्ष सौ स्मिता माने यांनी परिसंवादाचा परामर्श घेताना पाण्याचं महत्त्व सांगितलं. प्रांताधिकारी सुशांत बनसोडे यांनीही मार्गदर्शन केलं. स्वागत व प्रास्ताविक उपविभागीय अभियंता प्रवीण पारकर यांनी केलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, समीर निरुखे, हर्षल जाधव, प्रतिभा कासार, अभियंता प्रशांत कांबळे, सचिन भाटळे, नंदकुमार सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन शशिकांत बेलकर यांनी केलं. आभार समीर निरुखे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.